नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. तर स्वागत करतो आपल्या मी कोकणी केलं मराठी चॅनलमधून, थेट गावातून. ॲक्च्युअली चाललो आहे आता मुंबईला. प्रवास मुंबईचा असणार आहे. एक 4-5 दिवस होतो मुंबईला, गावाला. कामं पण होती, नाटक आहे त्याची जोरदार तयारी चालू आहे. आणि परवा नाटक आहे 24 तारखेला सायंकाळी 4:30 वाजता. आपला मंदिर आहे ना, नाट्य मंदिर, तिथे दापोलीमध्ये रसिकरंजन इथे. आणि ॲक्च्युली त्याच्यासाठी परत यायचं आहे गावी परवा. पण काय आलं माहिती आहे का, माझा सेटअप वगैरे आहे सगळा मुंबईला. सेटअप सगळ्या पोरांना वगैरे घेऊन यायचं आहे, त्याच्यामुळे चाललं आहे मुंबईला. आता प्रवास असणार आहे वेगळा गावाचा, कारण प्रवास असणार आहे लालपरीने. कारण गेलो असतो ट्रेनने, पण जाईपर्यंत एकच वाजतो. पण आता ट्रेन लालपरी आहे आपली, इथूनच डायरेक्ट आसूदवरूनच आहे. कारण ती येते अंजारल्यावरून, 7ला सुटते अंजारला मुंबई सेंट्रल. सो 7:30पर्यंत येते आपल्या आसूद पुलावरती. सो जायचं आहे. कडवा बघा झालेला आहे, शिमग्यापर्यंत होईल. रस्ता बघा कसा सुन्न वाटतोय, गाड्या नाही अजून का ह्याला रस्त्याला. सकाळचं वातावरण आणि दमट झालेलं आहे. धुकं होतं थोडं, आता वरती गेले. बागेत आहेत वानरा, सकाळ सकाळ उड्या मारतात. आणि नदीला पाणी कमी आहे. आपल्या इथून मुरुड बीच पण जवळ आहे, कर्दे जवळ आहे. आणि आपण राहतो आसोद पुलावर. आसोद पूल कोणच नाही सकाळ सकाळ, नाही तर संध्याकाळी थोडा 10-1 वाजले की आसोद पूल भरतो पूर्ण. पुढं बस स्टॉप आहे, तिथून बस पकडायची. इकडं पुढं तर पुढून तिथून बस पकडायची. हा इकडं कर्दा मुरुडला जाणारा रोड. केळशी रत्नागिरी आहे, जावा. हा बाय बाय. आपल्याला हवे आंजर्ले मुंबई. ही केळशीतून येते. मला वाटतं ही पण 7 वाजता सुटते वाटतं केळशीतून. ह्या गाडीतून मी गेलेलो आहे रत्नागिरीला. आता मुरुडला पण येते एक वस्तीला पुणा गाडी. सो ती पण जाते इथून, म्हणजे गावातून पुण्याला पण जाते, मुंबईला पण जाते, रत्नागिरीला पण जाते. गावातनं जाते म्हणून काय वाटत नाही. इथनं दापोलीत जा, परत इकडनं करा, त्यापेक्षा असं गेलेलं बरं. कर्दे दापोली आली सकाळची, ही पण गाडी नको आहे आपल्याला. सगळे कॉलेजला आणि शाळेत जाणारे पब्लिक.
फायनली गाडी आली. ॲक्च्युली अंजरल्यातून गाडी येते, ती मुरुडला जाते आणि परत येते. अंजरले मुंबई. दापोलीत आलो, बसमधून उतरवला. बसचं काहीतरी काम निघालं आहे, काहीतरी दरवाजाचं काम चालत नाही म्हणून बस चेंज करतायत किंवा काम करून परत आणतायत. आता वाजले 8:30. 8:30ला ॲक्च्युली दापोलीतून गाडी सुटायला पाहिजे. बघूया आता कधी आणतायत. बाकी आता दापोलीत आलो आहे. सगळ्या बऱ्याच गाड्या आहेत आसूरवरून यायला. इलेक्ट्रिक पण गाड्या आहेत. इलेक्ट्रिक लोकलला पण आहेत, खेडला पण आहेत, चिपळूणला पण आहेत, मुंबईला पण आहेत, ठाणा पण आहेत. ठाणा दापोली इलेक्ट्रिक बऱ्याच आहेत. पण तो गेलो असतो, पण संध्याकाळ 11ची वाटतं म्हणून नाही गेलो. आता गाडीची वाट बघूया कधी येईल माहीत नाही, तोपर्यंत वाट बघूया आणि थांबूया. हां म्हणलं बस लागली म्हटलं, येताय? चला गाडी आलेली आहे. अंजरले मुंबई, अंजरले मुंबई. आता पोचेल किती वाजता काय माहीत. आता वाजलेत 8:45. मुंबईत जायला गाड्या बऱ्याच आहेत तसे, पण आपलं रिझर्वेशन आहे. चला फायनली गाडीत बसलेलो आहे. आता बघूया कधी उतरते, कसा प्रवास होतोय बघूया. कारण दिवसाचा बसने कमी प्रवास होतो, ट्रेनने जास्त होतो, पण आज बघूया. गाडी भरले पॅक. प्रवासात खायला पण घेतलंय, केळाचे वेफर्स आणि पाणी बॉटल, कारण आता किती वाजतील घरी जाईपर्यंत माहीत नाही, तो खाऊया.
प्रवास करताना एवढी धूळ उडते ना, भयानक. गाडीत पण धूळ आहे, सगळीकडे लाल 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 लाल. मंडणगड दापोली रस्त्याचं काम चालू आहे जोरदार आणि भरपूर धूळ आहे. गाडीत पण भरपूर धूळ येते, नाका तोंडात सगळीकडे जाते. हा बघा कसला काम चालू आहे. रस्ते पण झालेत लाल लाल सगळे. वाजले 10, गाडी आली मंडणगडला. ऊन वाढायला लागला. आता इथून गोरेगावला थांबेल, मानगाव, इंदापूर, पनवेल. मंडळी वाजलेत आता 11:15 आणि गोरेगावला गाडी आलेली आहे. इथं येऊन एकच प्रश्न टॉयलेटचा. म्हणजे त्या 3-4 वर्ष झाली तिकडं येतो ना तो असतोच असतो. बाथरूमचे जाम वांदे. पहिला बाथरूम होता तो पण खराब, आणि आता तर सगळं चालूच आहे इकडे. टॉयलेटचं बांधकाम वगैरे मागचं चालूच आहे. आमचं ठीक आहे, पुरुषांचं ठीक आहे, पण लेडीज लोकांचे खूप वांदे होतात. आणि आतासुद्धा तेच आहे, आमचेसुद्धा होत आहे पुरुषांचे, लेडीज लोकांचे पण. गोरेगावला आमच्या बऱ्याच गाड्या थांबतात. ही कुठली आहे? श्रीवर्धन हरिहरेश्वर गोरेगाव मार्गे मुंबई, गोरेगाव लोणेरे मानगाव आणि अंजरले मुंबई. 11:30 वाजलेत, पोचेल 2-2:30 वाजेपर्यंत. धूळ एवढी आहे ना भरपूर. मंडणगड दापोलीला एवढी धूळ आहे, शाप हालत बेकार आहे बघा. हे सगळे मळाले. पॅन्ट बघा, पॅन्ट कशी झाले. ही मानगाव आहे. त्या घुंगराचा आवाज आला की समजायचं ह्याच्या आधी आलोय. लिंबू सरबत. गाडी 10 मिनटं थांबणार आहे. म्हणलं ज्यूस पिऊया, नाश्ता काही करायची इच्छा नाही. बस स्टॉपला उसाचा रस प्यायची मजाच वेगळी असते.
गाडी थांबली आता पेनच्या इकडे रायगड पॅलेसला. प्रवास एवढा कंटाळवाणा वाटतोय ना, कारण आता वाजले 1:30. इथून आहे अर्धा तासावर घर आहे, तिथे 1 तासभर थांबल. तो पोचायचा टाईम आहे 2 वाजता, 2:30 वाजेपर्यंत पोहोचू. 2:30 2:45 होतील घरी जाईपर्यंत. ट्रेननी असतो 1 वाजेपर्यंत तरी पोचलो असतो, पण असो, दिवसाचा प्रवास नको वाटतं, पण ठीक आहे, करावा लागतो. 2:45 वाजले पनवेल डेपो येईपर्यंत. चला आता जातो इथून घरी. इथून जातो स्टेशनला चालत, त्याच्यानंतर तिथून रिक्षा आणि पलीकडे असा प्रवास. आता थोडी फार हिवाळा आहे म्हणून गरमी थोडी कमी जाणवते, पण गरमी आहे. पण उन्हाळ्यात काय दिवसाचा प्रवास करायला नको वाटेल, नको. इकडं आणि इथून स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन 5 मिनिटाच्या अंतरावर चालत, शॉर्टकट. पनवेल ST डेपोतून थेट पनवेल स्टँडला, पनवेल स्टेशनला आलो आहे. तिथून पलीकडे जाणार. काम चालू आहे पनवेल स्टेशनचा बराच, कधी होईल काय माहिती. काय करतायत तर हटके करतायत, बघूया कायापालट होणार आहे पनवेलचा. चला बिल्डिंग खाली पोचलो आहे आणि आपली स्वप्न सुंदरी बरेच दिवस धूळ खात आहे इथं, आता तिला धुवायला लागणार मस्त. आपल्या पार्किंगमध्ये म्हणून काही टेन्शन वाटत नाही. सो आता तिला मस्त आंघोळ घालायची, पण त्या अगोदर मी आंघोळ घालतो मला स्वतःला. मी हिला जो चिकचिकाट वाटतो. आणि इकडं पप्पांची गाडी आहे, हिला नको वाटला प्रवास, बेकार. मिशी काढली आईला माहीत नाही, थोबाड दाखवतो तिला आता कसा दिसतंय भुंडा. आई बोलल काय हा, मी याला कुठून आला हा तोंड घेऊन.
स्वागतासाठी उभा आहे.
बरा आला, स्वागतासाठी उभे राहिलाच बरा आला.
आहेस कुठं? किती दिवस दिसत नाही?
मुंबई मी गावाला, मग
एवढे दिवस? अरे पण एवढे दिवस गावाला काय करतोय?
गावाला तूप रोटी खाल्ली, जाडजूड झालो आणि आलो.
चॉकलेट खातो?
नाही खावा अरे दाढी मिशी काढले, दाढी मिशी काढले.
हा. शाप काढलीस.
हो,
हं?
पिक्चरच्या शूटिंगला गेलेलो ना, त्यासाठी काढायला लावलं.
कुठं पिक्चरचं?
लाडघरला होता. म्हणजे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ केली, जरा बरं वाटलं आणि आता जेवायला बसलोय. बघा भाजी बरेच दिवसांनी खातोय, कोबीची भात डाल. जेवलीस?
हो, जेवला.
चला जेवून घेतो.